नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काठापूर येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला शंभर टक्के दिसणार आहेत. चला तर बघूया या मैदानातील काही टॉप नंदींचे गट. तर मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरून चिठ्ठी निघाली आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावाने. त्याच्यानंतर चालू सीझनचा बादशाह अमित शेठ भाडले यांचा चिमण्या, चिमण्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनवरती. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकवरून चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला वजीर किंवा सुंदर बॉस पालटण देऊ शकतो. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर यांचा साई गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊवरून चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक आठवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक सहावरती. या गटात आपल्याला घोटकरांचा सर्जा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शिवाळ्याबांच्या पाखरेच्या नावाने दोन चिठ्ठी आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. त्याच्यानंतर असे अपडेट चालू आहे की शाकीरबाईंचा घरचा साज भरपूर दिवसांनी पळणार आहे सम्राट आणि राजा. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक पाचवरती चिठ्ठी निघाली आहे. सम्राट आणि राजा या गटात आपला पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर दोरलेचा हरण्या गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक एकवरती चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर कारुंडे एक्सप्रेस चिक्या नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक चारवरती मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर बावधनकरांचं लक्ष नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहावरती मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. बावधनकरांचा लक्ष या गटात आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात? गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. या गटात आपल्याला बकासूर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पिंटूशेठ मोडक वडकी यांच्या कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक तीनवरती. या गटात आपल्याला कॉकटेल पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर वाटेगावरांचा बादल, दोन्ही खांदी पब्लिकचं भितड म्हणून ज्याची अखंड महाराष्ट्रात ओळख, गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सहावरून चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर कंदूरचा राजा नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक आठवरती चिठ्ठी निघाली आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.